राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी अतिशय महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्यातील या 9 पक्षांची केली नोंदणीच रद्द. जे पक्ष निवडणुका लढवत होते आता ते पक्ष निवडणुका लढू शकत नाही. त्यांची त्या प्रादेशिक पक्षांची नोंदणीच रद्द केल्याने राज्यात एकच खळबळ उडालेली आहे. ती यादी आपल्याकडे आली आहे की कोणत्या पक्षांची ही जी नोंदणी होती तीच रद्द केली आहे, ते आपण सविस्तर या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. नेमकं काय झालंय हे बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही जर कट्टर मराठी माणूस, कट्टर ठाकरे समर्थक, उद्धव ठाकरे यांचे सैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी ठाकरे समर्थक लिहायला विसरू नका. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया की असे कोणते 9 पक्ष आहेत की त्यांची नोंदणीच निवडणूक आयोगाने रद्द केलेली आहे, ते आपण बघूया. गेल्या काही वर्षापासून निवडणूक आयोग देशातील अनेक पक्षांच्या नोंदणी रद्द करत आहेत आणि प्रत्येक 1 ते 2 वर्षांनी त्याची यादी टाकत आहे की या पक्षांना निवडणुका लढवता येणार नाही. त्यामध्ये असे अनेक पक्ष असतात त्यांची नोंदणी रद्द झालेली असते. ती देशातील 367 पक्षांची यादी जाहीर केली. त्यामध्ये महाराष्ट्रातील असे प्रमुख 9 पक्ष आहेत की त्यांची जी नोंदणी होती ती रद्द करण्यात आलेली आहे. आता त्यांना पक्ष म्हणून निवडणुका लढवता येणार नाही, न चिन्ह त्यांना मिळणार, त्यामुळे आता त्यांची जी नोंदणी होती ती रद्द झालेली आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार देशात सध्या 6 राष्ट्रीय पक्ष तर 67 प्रादेशिक पक्ष आहेत असं त्यांनी आपल्या या यादीत दिलेलं आहे. त्यामध्ये 2 प्रमुख पक्ष म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पार्टी आणि भाजपा. निवडणूक आयोगाकडून देशातील तब्बल 334 राजकीय पक्षांची नोंदणीच रद्द केल्याने देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 9 राजकीय पक्षांची नोंदणी रद्द केलेली दिसत आहे. यामध्ये असे अनेक पक्ष आहेत जे जाती धर्मावर सुद्धा यामध्ये स्थापन झाले होते. ती यादीसुद्धा आपण या 2 मिनिटात पुढील बघणार आहोत. ते कोणते असे 9 राजकीय पक्ष आहेत त्याची यादी आपण बघूया. महाराष्ट्रातील नोंदणी रद्द झालेले पक्ष, पहिला आहे अवामी विकास पार्टी, दुसऱ्या नंबरवर आहे बहुजन रयत पार्टी, त्यानंतर 9पैकी तिसरा क्रमांक लागतो भारतीय संग्राम परिषद, चौथा पक्ष आहे नवबहुजन समाज परिवर्तन पार्टी. त्यानंतर सातवा पक्ष आहे पीपल्स गार्डियन. यातील अनेकांनी निवडणुकासुद्धा लढवल्या होत्या. त्यानंतर आठवा पक्ष आहे दी लोक पार्टी ऑफ इंडिया आणि त्यानंतर नववा आणि शेवटची युवा शक्ती संघटना. अशा 9 रद्द झालेल्या पक्षाची यादी आपल्याकडे आलेली आहे, ती आपण बघितली. असंच जर निवडणूक आयोगाने काम केलं तर पुढे काय होईल याचीसुद्धा चर्चा प्रत्येक राजकीय कार्यकर्त्यात आणि राजकीय मंडळीमध्ये होत आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग हे किती पारदर्शकता आहे हे आपण गेल्या 2 दिवसापासून राहुल गांधी यांनी केलेलं आंदोलन असो व विरोधी पक्षांनी केलेल्या आंदोलनातून दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात राजकीय पक्ष आणि निवडणूक आयोग यांच्यामध्ये सामना होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामध्ये EVMवरील संशय असो किंवा जे आम्ही मतदान करतो ते जाते कुठे असं सामान्यांचा प्रश्न असो, यामुळे निवडणूक आयोग, राजकीय पक्ष आणि सामान्य जनता यामध्ये मोठी दरी निर्माण झालेली दिसत आहे. नेमकं त्यामुळे राज्याचं आणि देशाचं राजकारण कुठं जाणार याचीसुद्धा चर्चा जोरदार रंगलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणत्या पक्षाची नोंदणी रद्द झाली पाहिजे? तुम्हीसुद्धा अशा रद्द होण्यासाठी नेमकं कमेंट करा की या पक्षाची नोंदणी रद्द झाली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.